छत्रपती संभाजीनगर शहरात सुसाट वेगाने VIP सायनर वाजवत कारने जाणाऱ्या आणि वाहतूक पोलिसांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून धमकवणाऱ्या प्रसिद्ध बिल्डरच्या श्रीमंतीची नशा पोलिसांनी अवघ्या 24 तासामध्ये उतरवली आहे. कुणाल बाकलियावाला असं या पोलिसांना धमकवणाऱ्या या व्यक्तीचं नाव आहे. त्याचा एक व्हिडिओ 26 जानेवारी सकाळच्या सुमारास व्हायरल झाला होता. हिंदीतून "तू मला ओळखले नाही का बुड्ढे, तेरे को ड्युटी करनी आती है क्या?" असं म्हणत शिवीगाळ करून त्याने चक्क पोलिसांनाच सस्पेंड करण्याची धमकी देण्यापर्यंत मजल मारली होती. परिणामी पोलिसांना शिवीगाळ करणाऱ्या आणि धमकवणाऱ्या कुणाल बाकलियावाल याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करत प्रसिद्ध बिल्डर कुणाल बाकलियावालची श्रीमंतीची नशा उतरवली आणि 24 तासात पोलिसांनी कुणालची मस्ती उतरवत त्याला गुडघ्यावर टेकवलं. नेमकं काय घडलं होतं? राज्यात सुसाट गाड्या चालवणाऱ्याची कमी नाही. त्यात सिग्नल तोडून सायनर वाजवत अनेक जण सर्रास फिरताना दिसतात. वाहतुकीचे नियम फाट्यावर मारत आपलंच राज्य अशा आविर्भावात वावरणारेही खूप आहेत. असाच एक प्रकार 26 जानेवारीला छत्रपती संभाजीनगर शहरात बघायला मिळाला. प्रसिद्ध बिल्डर कुणाल बाकलेवाल याने पोलिसांसोबत हुज्जत घालत काळ्या आलिशान गाडीतून शिवीगाळ करून चक्क पोलिसांनाच सस्पेंड करण्याची धमकी दिली होती. त्याने गाडीतून खाली उतरण्याचं कष्ट न घेता पोलीस या पदाला कचरा असल्याप्रमाणे वागवत धमकावणाऱ्यापर्यंत मजल मारली. त्यानंतर पोलिसांना गाडीतून खाली उतरायलाही नकार देत त्याने "साहेबांना बोल, मला ओळखत नाही का? 2 तासात तुम्हाला सस्पेंड करतो" अशी धमकी दिली होती. गाडीतूनच माजोरड्या बाकलेवाल्याने पोलिसांना गप्प बसण्यास सांगितलं होतं. याच वेळी पोलिसांनी हा सर्व प्रकार रेकॉर्ड केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. मात्र हे लक्षात येऊनही त्याचा माज कमी झाला नाही. जनतेच्या पैशातून पगार मिळतो, पण तुम्ही जनतेलाच वागवता का, हे सांगत त्याने एका मोठ्या व्यक्तीचा फोन पोलिसांकडे दिला होता. दरम्यान पोलिसांनी बाकलियावाल याला ताब्यात घेतलं आहे.